अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आपण सगळे स्वामी भक्त ज्या दिवसाची वाट बघत आहोत ज्या सप्ताहाची वाट बघत आहोत तो लवकरच येणार आहे येत्या वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना माहिती आहे आता खरं तर गुरु श्री पालन कसं करावं काय करावं तरी सुद्धा संपूर्ण माहिती घेऊन तुमच्या सगळ्या समस्यांची प्रश्नांची उत्तर घेऊन आहे व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला कुठलीच अडचण निर्माण होणार नाही सर्वप्रथम वीस एप्रिल म्हणजेच रविवार ते शनिवार कारण शनिवारी स्वामी पुण्यतिथी आहे हाच तो दिवस आहे की महाराजांनी त्याचा देह ठेवला होता तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला हो गुरुचरित्राचं पारण करायचं असेल स्वामी पुण्यतिथी निमित्त सगळ्यात आधी दत्त जयंतीचा सप्ताह असतो तेव्हा सात दिवसाच्या पारायणाची सांगता आठव्या दिवशी होते पण स्वामी पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये सातव्याच दिवशी समाप्ती केली जाते आता हे गुरुचरित्राचं पारण कधी कुठे केव्हा कसं करायचं सगळ्यात आधी घरात पारायण केलं तर एकच पारायण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं पण जर तुम्ही दत्त मंदिरात महाराजांच्या केंद्रात आणि अखंड केंद्रामध्ये सप्ताह काळ असणार आहे असंख्य लोक पाराणाला बसता म्हणजे मला विचार मला सांगा जर तीनशे पारायण करायचं असेल तर आपल्याला वेळा पारायण करावं लागेल पण जर तुम्ही हेच केंद्रात जाऊन पारायण केलं कारण कमीत कमी एवढा उन्हाळा असला तरी सुद्धा कमीत कमी शंभरच्या वरती लोक पारायणाला बसतात कमीत कमी सांगते मी तुम्हाला आता आमच्या माहेरी म्हणजे तिथे डायरेक्ट साडेतीनशे चारशे साडेचारशे लोक पाराणाला बसतात <Sesskate> थोडक्यात काय एक पारायण आपण जेव्हा घरात पारायण करत असो तेव्हा एकच एक पारायण होतं पण जर जेव्हा तुम्ही गुरुगृही -गुरू म्हणजेच गुरूंच्या घरी जाऊन मंदिरात मठा मठात केंद्रात जाऊन जेव्हा तुम्ही पारायण करता तेव्हा तुम्हाला त्या तीनशे गुरुचरित्र पारणाचं फळ मिळा तुम्हाला मिळत असतं थोडक्यात काय सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला, से से तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं आता काय ना प्रत्येक जण केंद्रात जाऊन सेवा करेल असं नाही कारण एकतर तर ते लहान मुलं था था। काही नवऱ्याचा डबा असतो आता काही ठिकाणी असं असतं केंद्रात की लवकर सात वाजता जाऊन पारण करायचं असतं म्हणजे सामूहिक पाराण असतं ते माईक वर तर काही ठिकाणी सात वाजता असतं काही ठिकाणी आठच्या आरती नंतर असतं आणि असं असतं की काही नवऱ्याला आठ वाजताच जायचं असतं किंवा साडेआठला नवरा जातो मग घरातली कामं म्हणजे संसारिक जबाबदाऱ्या इतक्या असतं की माणसाला काही सुचू देत नाही आणि तरी सुद्धा आपण या सगळ्या संसारिक अडचणी पार पडून अध्यात्म करण्याचा प्रयत्न करत असतो जर न तुम्हाला मुलांना सुट्ट्या आहे पण जर तुमची लहान मुलं नसतील तर आवर्जून केंद्रात जाऊन पारायण करा जा शक्य असेल तर केंद्रात जाऊनच पारायण करा नसेल शक्य तर तुम्ही घरातही पारायण करू शकता आता पारायण वीस तारखेला पहिला दिवस असणार आहे गुरुचरित्र पारायण सगळ्यात आधी तर गुरुचरित्र पारायण करायचं तर हा गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे हे पारायण करायचं असेल तर थोडेफार नियमाटी पाळायचे आहे ताई मी आजारी आहे किंवा आम्ही कुठलेच नियम पाळत नाही मी फक्त जे ब्रह्मचार्याचे पालन आहे ते करते बाकी मी कुठले नियम पाळत नाही मग तरी पण अनुभव येतात तर बघा मला एक सांगायचं आहे सा गुरुचरित्र ग्रंथ स्वामीचरित्र सारामृताचे काही जास्त नियम नाही आहेत गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा असेल तर ते नियम पाळावेच लागतात तर मग वाचू नये आता याच्यात भाव भक्ती सगळं येतं पण जे नियम अटी आहे कारण मुळात तर गुरुचरित्र ग्र ग्रंथ हा महिला वाचू नये बरोबर महिलांनी तो वाचू नये पण आपला जो दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ आहे जो गुरुमाऊली आपल्या सगळ्या सर्वसामान्य भक्तांसाठी काढला आहे तर तो तर तो ग्रंथ प्रत्येक महिला वाचू शकते पण हो हे ग्रंथ वाचायचे सुद्धा नियम असतात तर आता बऱ्या बऱ्यापैकी नियम शिथिल केलेले आहे आता हा ग्रंथ कुठे मिळेल तर जवळच्या केंद्रात बघा जवळचं केंद्र असेल तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता नाहीतर ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा या नंबरवर तुम्ही संपर्क साधून गुरुचरित्र ग्रंथ मागवू शकता जवळच्या केंद्रात का तर तुमचे कुरिअर चार्जेस वाचतील म्हणून बाकी दुसरं काय नाही आणि जर तुमच्या अगदी तुमच्या गावातच केंद्र नाही आहेत तर तुम्ही मग ऑनलाईन ऑर्डर करू शकता लवकरात लवकर करा कारण आता सप्ताह सुरू होणार आहे म्हणजे आज आठ दिवसा पहिला दिवस असणार आहे वीस तारखेला आता गुरुचरित्र तर हा पाचवा वेग मानला गे गेला आहे नियम अटी पाळूनच पारायण करायचं असतं मग आता नियम अटी म्हणजे काय खूप काही नियम नाही जो तुम्ही मनात एक भीती धास्ती भरून ठेवली आहे काहीच नियम नाही आहे त्या नियमांवर पण आपण बोलणार आहोत दरवर्षी तेच तेच भाषण सांगत असते पण आता सुद्धा ते सांगते कारण लोकांना खूप जास्त भीती आहे आणि काही काही ठिकाणी असं असतं की तुम्ही दर महिन्याला गुरुचर्त्राचं पालन करत असता तरीही नियम आटी पाळायचेच असतात कांदा लसूण वर्ज करायचाच असतो कांदा लसूण का वर्ज्य करतात तर लक्षात घ्या एक तामसी पदार्थ आहे कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थ आहे माणूस मुळातच आपल्यात इतकी तामसी वृत्ती भरलेली आहे लगेच पटकन चिडणं पटकन आळस येणं कंटाळा येणं झोप येणं चिडणं म्हणजे थोडी थोडी कोणी आत ये लगेच आपण भांडायला धावतो प्रत्येकामध्ये हा अवगुण आहे तर हे गुरुचरित्राचं पालन करत असताना तुम्ही शरीराने आणि तुम्ही मनाने सुद्धा सात्विक असणं महत्वाचं आहे ब्रह्मचर्याचं पालन तर तुम्ही करणार आहात पण जेव्हा तुम्ही अशा तामसी वृत्तीचे पदार्थ खात असतात तर माणूस असा ता तामसी पडत असतो आता काही लोकांना शेपूच्या भाजीने मेथीच्या भाजीने खूप जास्त ऍसिडिटी होते मग गुरुचरित्र ग्रंथ वाचताना ढेकर येणं हे सुद्धा झालं नाहीत पाहिजे आता ते आपोआप झालं तर आपण काही करू शकत नाही पण तरी पण मग असे पदार्थच खायचे नाही की आपल्याला हा सगळा प्रकार घडेल म्हणून काही खायचे नियम असतात आता मी तुम्हाला या ग्र ग्रंथात जे काही थोडके मोडके नियम सांगितलेले आहे आणि जे अजून महत्वाचे आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे सर्वात आधी आता ज्या दिवशी म्हणजे तुम्ही रविवारी पारा पारणाला बसणार आहात जवळच्या जा केंद्रात जाऊन तुमचे नावं द्या जाताना तुमचा पाठ चौरंग असेल तो घेऊन जा ग्रंथ तुमचाच असावा आता काही माझा ग्रंथ मी कोणाला तरी वाचून देऊ काहीच हरकत नाही कोणाचा तरी ग्रंथ मी वाचू का काहीच हरकत नाही ग्रंथाची देवाणघेवाण केली तरी हे ज्ञान आहे ज्ञानाची दे देवाणघेवाण केल्यावर कधी पाप लागत नाही आपलंही त्याला मिळत नाही त्याचंही आपल्याला मिळत नाही देव कोणाचंही कोणाला वाटायला बसले नाही आहे एखाद्याला ग्रंथ नसेल तर त्याला आवर्जून ग्रंथ द्या कारण त्या तो जे काही सेवा करत आहे त्याचं थोडंफार तरी पुण्य आपल्याला मिळेल आणि ते मिळू नाही मिळू आपण आपलं कर्तव्य करायचं तर आता आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी आपल्याला काय आपल्याला काय करायचं असतं तर बघा शनिवारी पारणाच्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या चांणक्यात गव्हाची चपाती करतो आपण बारीक बारीक चांडक्या एक गाय आणि तीन कुत्रे यांना खाऊ घालायचं ताई आमच्याकडे गाय नाही आमच्याकडे कुत्रा नाही त्यांच्या नावाने काढून ठेवा कुठला पण पक्षी प्राणी येईल हे आदल्या दिवशी संध्याकाळी करायचं असतं म्हणजेच काय शनिवारी तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे त्याच्याबरोबर गुरुचरित्र वाचन करताना जर तुम्ही घरात करणार असेल तर तर पूर्वेला नाही तर उत्तरेलाच तोंड तोंड करून बसायचं असतं ताई मांडणी करायची का तर तुमच्या ग्रंथ आता बघा गुरुचरित्र ग्रंथ हलवायचा नाही आता रोज आपण देवपूजा करत असतो मग त्याच्यापेक्षा जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही चौरंगावरती ठेवावी कलश मांडायची इच्छा असेल तर देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने तुम्ही कलश स्थापना करू शकता ग्रंथ ठेवायचा ग्रंथ हलवायचा नाही सारखं सारखा उचला ठेवा उचल मांड करायची नाही गुरुचरित्र ग्रंथ एका बैठकीत मी नंतर सांगितलं ग्रंथ सारखा सारखा हलवायचा नाही एकदा वाचन झालं की तो झाकून ठेवायचा आणि तो एका कपड्यात झाकून ठेवायचा कुठल्याही रंगाचा रंगाचं जोडून जो जो जो, कुठल्याही रंगाचा एखादा ब्लाउज पीस असतो त्याच्यामध्ये तो ग्रंथ झाकून ठेवायचा असतो अगदी तुम्ही केंद्रात जरी पारणाला बसला तरी ते सांगितलं जातं की ग्रंथ हा झाकून ठेवायचा असतो वाचन करून झाल्यावर आता नंतर येतं की रोज तुम्ही जे काही खाणार आता खाण्याचे ते नियम तुम्हाला सांगेल रोज गुरुक्षेत्र ग्रंथ वाचून झाला केंद्रात तर आपल्या आरत्या होतात सामूहिक सप्ताह तर होणारच आहे तुम्हाला प्रहर याक सगळं काही सगळं सगळं काही सांगणार आहे कारण ती सेवा करून जो काही आनंद मिळतो तो लाख मोलाचा असतो आणि ही सेवा या सात दिवसामध्ये ह्या सेवेचा बँक बॅलन्स इतका वाढवायचा असतो की त्या सहा महिने आपल्याला आपल्याला टेन्शन नाही राहत आपण जास्त बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट करून ठेवतो बघा चला आता माझ्याकडे इतकी ती, ती अमाऊंट साचलेली आहे आता मला काही ताण नाही मी मला जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा ते, ते, ते पैसे मी काढेल तर हे सेवेचं आहे ऊन ताण बहाण सगळं जोडून महिला वर्ग इतकी सेवा करतात म्हणजे अभिमान वाटतो मला खूप जास्त सेवा करता लहान बाळांना घेऊन जाणं प्रहर याग सप्ताहकाळ सगळ्या काही सेवा असतात त्याबद्दल मी तुम्हाला नंतर माहिती सांगेलच तर सकाळ संध्याकाळ करा आरती करायची जर तुम्ही घरात करणार असेल तर, तर द, द, दत्त महाराजांची स्वामी महाराजांची सकाळी संध्याकाळी करा आरती करावी तुम्ही जे खाणार त्याचा दा नैवेद्य दाखवायचं आता खाण्याचे नियम तर बघा काय खायचं आता मी तुम्हाला काय खायचं ते सांगते काय नाही खायचं ते नंतर सांगते तुम्ही काय खाऊ शकता तर तुम्ही भेंडीची भाजी खाऊ शकता तुम्ही गिलक्याची भाजी खाऊ शकता तुम्ही दोडक्याची भाजी खाऊ शकता तुम्ही फ्लॉवर खाऊ शकता तुम्ही गाजर खाऊ शकता तुम्ही कोबी खाऊ शकता हे सहा दिवस झाले म्हणजे सहा दिवस तुम्ही एवढं खाऊ शकता तुम्ही दूध पिऊ शकता तुम्ही चहा पिऊ शकता काही बाहेरचं बिस्किट खाऊ का बाहेरची खारी खाऊ का बाहेरचा केक खाऊ का परान्न कडकडीत वर्ज्य दही तुम्ही खाऊ शकता आता मध्ये आधी जर समजा एकादशी आली बरोबर जर एका एकादशी आली तर एका एकादशीला तुम्ही शाबुदाना खाऊ शकता तुम्ही साबुदाण्याची खीर खाऊ शकता किंवा तुम्ही बीट खाऊ शकता तुम्ही गाजर खाऊ शकता चालेल तुम्ही बटाटा खाऊ शकता आता तुम्ही पालक खाऊ शकता काय असतं ना मेथीने ऍसिडिटी होते मग ढेगड येणं किंवा त्रास होणं उन्हाळ्यामुळे तर आपण ते थोडंसं स्किप करावं तुम्ही ताक पण पिऊ शकता विकत आणून ते खाऊ शकता म्हणजे आता ताक आहे तर बऱ्याच महिला घरात दही लावता किंवा दही विकत आणून आपण तुम्ही त्याचे पैसे पेड केलेले असता तर तुम्ही ते खाऊ हॉटेलमध्ये जाऊन खाणं आणि मग बिस्किट खाऊ का आणि खारी खाऊ का गुरुचरित्र पारायण करत असताना मैदाचे प मैदायुक्त जे काही पदार्थ आहेत ते वर्चे करायचे असतात आता जर तुम्ही पहिल्या दिवशी चपाती खाल्ली गव्हाची पोळी खाल्ली तर तीच तुम्ही सात दिवस खायची किंवा जर काही ठिकाणी फक्त ज्वारीच्या भाकरी खाता ते खाऊ शकता तांदूळ वर जे आहे तांदूळ खायचं नाही म्हणजे वरण भात कडधान्य खायचं नाही म्हणजे मग कुठल्याही प्रकारची डाळ खायची नाही आणि कुठल्याही प्रकारचे तांदूळ खायचे नाही म्हणजे तांदळाचे पण प्रकार असतात तर हे खायचं नाही मुसळ चालत नाही मूड आलेले अन्नधान्य चालत नाही मग शेंगदाणे चालता का तर हो तुम्ही खाऊ शकता मला एक सांगायचं आहे तुम्हाला की थोडंफार नियम आहे महिलांनो आणि ते पाळावे म्हणजे आता हे नियम त्यांनी मी माझ्या मनाचे बनवले नाही आहे की मला काहीतरी सांगत नाही हे केंद्रातले नियम असतात आणि असंख्य महिला केंद्रात पारणात बसल्या असतात आणि बारीक बारीक आहे तुम्हाला माहिती का या सात दिवसात आपल्याला कळत गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे त्याग करण सुद्धा आहे आणि मला जे वाटतं ते मी खाणार आणि मग पारायण करणार याला काहीच अर्थ नाही आणि मांसाहार तर घरात पण करायचा नाही ताई मी बाहेर केंद्रात पारणाला बसली आहे माझ्या घरात मांसाहार करू का अजिबात नाही अंडे चालेल का आणि हे चालेल का नाही चालणार घरातला सांगा मी पारायण करणार आहे तुम्हाला सात दिवस काहीच खायचं नाही आहे जर ते मान्य करणार असेल तर बस नाही तर बसू नका नाहीतर मग इकडे पारायण चालू आहे आणि तिकडे मस्त खायचा असं चालणार नाही जवळचं लग्न आहे तुम्ही लग्नाला जाऊ शकता पण तुम्ही तिथलं अन्न खाऊ शकत नाही खर तर या गुरुचरित्र ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की गुरुचरित्र पारायण करत असताना वेश ओलांडायचे नाही म्हणजेच काय आपलं गाव ओलांडून जायचं नाही आता लग्न कार्य आहे जवळच्या भावाचं मावशीचं आत्याचं मामाचं काकाचं लग्न आहे तर मग अशा वेळेस जर तुम्हाला माहिती आहे की मी लग्नाला जाणार आहे वेश ओलांडून तर लग्नाला म्हणजे सांगते काय तो तुम्हाला की ग्रंथामध्ये सांगितलं की तुम्ही पाराणाच्या वेळेस ओलांडून जाऊ शकत नाही धाव्याला मौतीला वर्षश्राद्धाला तुम्ही जाऊ शकत नाही आता आयुष्य इतकं अनप्रेडिक्टेबल झालं आहे की कधी कुणाचं काय सांगू शकत नाही आता मासिक धर्माचंच बोला की ताई माझी माझा जो मासिक धर्माची तारीख होती ती खूप लांब होती आणि अचानक आली मग काय करू आता अशा वेळेस घडतच आता आपणही काही करू शकत नाही बघा पारायण करत असताना ज्यांचं मासिक धर्माची तारीख समजा सव्वीस आहे सत्तावीस अठ्ठावीस जर तुम्हाला माहिती की दोन दिवस आधी येत तर तुम्ही कारण गुरुचरित्र ग्रंथ तसा ठेवायचा नाही सात दिवसाचं पारण आहे तर ते पूर्ण झालंच पाहिजे ते कोणीतरी वाचलंच पाहिजे तुमच्या घरात आता माझ्या घरात जर मासिक धर्मच आला आहे आणि जर माझ्या घरात कोणी करणार नाही तर मग कोण वाचणार म्हणून अशा वेळेस जर वेळ आलीच तर मग गुरुजींना बोलून तुम्ही पारायण पूर्ण करू शकता पण आपण घरात असतो मासिक धर्म असतो तर महाराजांनी कधीही नियम म्हणजे सोयर पाळला नाही पण गुरुचरित्राचं पारायण करत असताना याचं काटेकोरपणे पालन करणं महत्वाचं आहे तर ह्या सात दिवसामध्ये कडकडीत ब्रह्मचर्याचं पण पालन करा करायचं असतं आता बघा जसं तुम्हाला सांगितलं की एखाद्याला मासिक धर्म मध्ये झाला तिसऱ्या चौथ्या दिवस दिवशी जर दर, मासिक धर्म आला तर काय करू असा प्रश्न दर वर्षी वर चार पाच बैलांचा तर असतोच असतो मला एक सांगायचा आहे जर तुम्हाला जर मासिक धर्म आला जर तुम्हाला माहिती आहे की तारीख आहे तर तुम्ही बसू नका आणि मेन म्हणजे जर तुमच्या घरात कोणीतरी बस करणार असेल की हा मी नाही तर हे करणार आहे किंवा तो करेलच मला माहिती आहे किंवा तुमचा नवरा जर करणार असेल तर तुम्हाला मासिक धर्म घेणार असेल समजा आता मला मासिक धर्म आला आहे आणि माझे मिस्टर पारणाला बसलेले आहे तर मग अशा वेळेस काय करायचं तर ते तुमच्या हातचं पण खाऊ शकत नाही आपली बायको आपली आई किंवा आता मी स्वतः तर मी किंवा माझं यांच्याच हातचं खाऊ शकते मी दुसऱ्या खाऊ शकत नाही असा सुद्धा हा नियम आहे कारण अन्नातून बरेच दोष आपल्याला लागत असतात म्हणून आता माझ्या घरात जरी बसलं तर माझी सासूबाई येईल मी करेल किंवा किंवा माझी कि मुलगी करेल हे ते खातील पण माझी नणंद माझी आई तर नाही शेवटी त्या परकी आहेत त्यांच्या हातचं पण खायचं नाही असा नियम असतो आता सगळ्यात महत्वाचं की पारायण करताना पाठीचा प्रॉब्लेम आहे मणक्याचा प्रॉब्लेम आहे काही आम्हाला घरात पारायण करायचं टेबल खुर्चीवर बसून पारायण केलं तरी चालतं झोपायचा काही नियम आहे आता झोपायचा काय की गादीवर झोप आता गादीवर झोपणं म्हणजे काय आलिशान गादीवर आपण झोप झोपत असतो तर तो पण एक त्याग असतो तो त्याग तुम्हाला करायचा असतो मग तुम्ही काय डायरेक्ट फरशीवर झोपाला नाही तो तुमच्याकडे दिवाण असेल त्याची मस्त गादी काढायची चार पाच सात आठ ज्या आपल्या काय म्हणतो ना तो त्याला एक एक चटयंत्रा त्याच्यावर तीन चार ब्लँकेट बेडशीट व्यवस्थित टाका आता माझ्या घरात गुरुजी पारायण केलं जातं तर हे आपले जे कपडे ना पारायण काळातले तर हे वेगळे असावे असा अजिबात म्हणत नाही पण आपल्या घरात एक नवीन चादर ब्लँकेट बेडशीट असतं ते पारायण काळासाठीच वापरायचं असतं ते ब्लँकेट की वर्षातून दोनदा किंवा काही ठिकाणी तीनदा चारदा पारायण होतं तेव्हाच ते वापरायचं रोज वापरायचे कपडे कारण आपण संसारिक माणूस आहोत आपण तर ह्याच्यामुळे तो दोष लागायला नको आणि अगदी माझ्याकडे नाही येत नवीन घेऊ शकत नाही किंवा माझ्याकडे नवीन कपडे नाही आहे तर मग गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी नेहमी तुमचं जे ब्लँकेट आहे बेडशीट आहे जे तुम्ही वापरणार आहात ते स्वच्छ धुवा चांगल्या हाताने त्याला घासा धुवा आणि नंतर ते उन्हा उन्हात वाळवा आणि नंतर ते तुम्ही वापरा आणि खर तर जर तुमच्याकडे नवीन असेल तर ते फक्त गुरुचरित्र पारायण काळातच वापरायचं असतं आता गेले दोन वर्ष झाले पारायण करत नाहीये कारण लहान बाळ आहे पण जेव्हा पण मी करायची तर ते माझे वस्त्र ते पूर्ण वेगळेच असतात जेव्हा पारायण करायचं असतं तेव्हा मी धुते मग ते संपूर्ण त्याचा वापर वापर करून झाल्यावर पण मी ते धुते आणि मग ठेवते थोडक्यात काय कारण आपण संसारिक आहोत तर आता संसारिक आयुष्यामध्ये खूप काही अशा गोष्टी आपल्याकडनं कळत तर चुकीच्या घडतात त्याच्यामुळे कुठलाही दोष लागायला नको आणि आपल्याला पण ते असतं मनामध्ये असो तर आता Uh, सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये ना गुरुचित्र पारायण करत असताना कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र परिधान करायचं नाही बेल्ट वापरून बसायचं नाही कुठली वस्तू तुम्ही वापरायची नाही अगदी चप्पल वापरायची नाही ते असं मेन्शन केलेलं आहे चांबडा ऐवजी तुम्ही रबराची किंवा नायलॉन चप्पल वापरू शकता चांबड्याचा वापर करायचा नाही काळं घालून पारणाला बसायचं नाही आता महिलांनी साडी घालूनच पारायण करायचं का तर असं नाही आहे तुम्हाला जर कम्फर्टेबल नसाल तुम्ही तर तुम्ही व्यवस्थित कपडे म्हणजेच काय व्यवस्थित कपडे याचा अर्थ बऱ्याच वेळा बघितला जातो की गाऊनवर नित्यसेवा केली जाते किंवा जे ड्रेस घालतात त्याच्यावर नित्यसेवा केली जाते तर हे चुकीचं आहे गुरुचरित्र करत असताना व्यवस्थित कपडे टॉप संपूर्ण पॅन्ट दुपट्टा पारायण करत असताना दुपट्टा घेणं दोन बांगड्या आपल्या हातात असणं एक बांगडे किंवा दोन बांगडे आपल्या हातात असणं हे सुद्धा महत्वाचा हे काही नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहे आता बघा गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये तुम्हाला सांगितलं की एखादा व्यक्ती गेलाच आता समजा अनप्रेडिक अनप्रेडिक्टेबल आहे आयुष्य एखादा जर व्यक्ती वाढला आहे जावाच लागेल काय करायचा तर बघा एखादा व्यक्ती जर गेला तर तुम्हाला जायची वेळ आली तर तुम्ही जाऊन आल्यावर ते पाऱ्यात दुसरं कोणा तरी करायला आणि कसं असतं ना आता लेकी बाळीला विटाळ असतो बघा आपल्याकडे सुतक असतं आपल्याकडे तीन दिवस आता समजा माहेरचं एखादं वारलं तर आपल्याकडे तीन दिवस ते सुतक असतं म्हणून मग तुम्ही पण लांब बसायचं त्या व्यक्तीला ते पारायण करायला लावायचं केंद्रामध्ये जेव्हा तुम्ही बसता बसताना तेव्हा एक चांगलं असतं की आपलं जर मासिक धर्म किंवा अधिक वाईट घटना घडली तर तिकडे बिचारे सेवेकरी असताना ते वाचून घेतात पण आता आपल्या घरात इतकी मोठी अडचण जाते आणि नेहमी दर अनुभव आहे ताई असं असं झालं मग काय करू त्याच्यासाठी एकच असतं की गुरुजींना बोलून किंवा शेजारच्या ताई असेल त्यांना बोलवून व्यवस्थित पारायण पूर्ण करायचं पारायणात खंडन पडता कामा नये जेवणाचे नियम सांगितले आहेत ताक पेऊ शकता लिंबू खाऊ शकता सगळं खाऊ शकता फक्त कांदा कांदा लसूण गवार ज्याने ऍसिडिटी होती मग ते शेपू मेथी ह्या गोष्टी वर्ज करायच्या आहेत फक्त खायचे नाहीये हे तुम्ही करू ना सात आणि तुम्हाला सांगू का गुरुक्षेत्र पालन करताना बरेच काही अनुभव येतात तुम्हाला त्याच्याबद्दल नंतर सांगेल कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे पालायन काळ जर तुम्ही घरात करणार असाल तर प्रत्येक वेळी घरात गोमूत्र शिंपडा आता काय तुम्हाला सांगते याच्यात ग्रंथात किती की, की अध्याय वाचायचे याची सगळी माहिती दिलेली असते तर पण तुम्हाला थोडक्यात सांगते पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे दुसऱ्या दिवशी नऊ दहा ते एकवीस अध्याय तिसऱ्या दिवशी एकवीस ते एकोणतीस चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेचाळीस या पद्धतीने करायचं असतं आता सांगता वगैरे तुम्हाला नक्की मी नंतर सांगेल एका बैठकीत सगळे अध्याय वाचायचे बारा ते साडेबारा मध्ये सेवा करायची नाही कारण दत्त महाराजांचा टाइम असतो पहाटे साडेतीन ब्रह्ममुर्त साडेतीन ते दुपारी चार पर्यंतच पारायण करायचं संध्याकाळी गुरुचरित्र पारायणला स्पर्श पण करायचा नाही संध्याकाळी संध्याकाळी गुरुचरित्र पारायण तुम्हाला पठण करायचं नाही आहे हे महत्वाचं आहे बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही आता काय होतं ना काही काय महिलांचं असं असतं की ताई माझा नवरा गेला मुलगा गेला कामावर मग मी अकरा वाजता पारा बसली तर अकरा ते बारापर्यंत माझं माझं झालं वाचून पण नेमकी बारा, माजा, माजा ने थे बारा, थे बारा ते साडेबारामध्ये मी सेवा करू शकत नाही मग तेवढा काळ तुम्ही स्किप करावा आणि मग नंतर साडेबारा झाले साडेबारा पाहून झाला की मग नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता असं आहे पण आपण का थांबतो आहे कारण ते बारा ते साडेबारा झालंय नाहीतर मग दोन अध्याय वाचले मार्ग स्वयंपाक केला मग तीन अध्याय वाचले अर्ध काम केलं असं चालणार नाही एका बैठकीत करावं पण एका बैठकीत पण समजा जर बारा ते साडेबारा मध्ये आलाच वेळ तर मग तो फक्त तुम्हाला जरा स्किप करायचा आहे तो तुम्हाला थांबवायचा आहे मग त्या काळात द, द दत्तसेवा करू नये कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो या पद्धतीने आपल्या सगळ्यांना ज्यांना जमेल त्यांना आवर्जून गुरुचरित्राचं पालन करायचंय सप्ताह काळात खूप जास्त सेवा करण्याचा आपल्याला चान्स असतो तर त्या संदर्भात बोलूया आता व्हिडिओ थोडासा मोठा झाला माफी असावी पण माहिती पण तेवढी महत्वाची होती तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आज तेवढे तेच थांबवते असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशाच तोपर्यंत श्री स्वामी समर्थ